नमस्कार मित्रांनो, मी विशाल मासे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपला मराठमोळा यूट्यूब चॅनल Pravas Swapnatlaमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत वाघोली या गावामध्ये. निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे शनी मंदिर आणि आपल्याला या मंदिराच्या अजून बाजूलाच बाळूमामाचं देखील दर्शन होतं. तर चला पाहूया, आपण मंदिराच्या परिसरात आलो आहोत. बाहेर येताच आपल्याला मंदिराच्या इथे पार्किंग करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण इथे पाहू शकतो, इथे बाईक पार्किंग करू शकतो व तिथे पुढे आतमध्येच आपल्याला फोर व्हीलर्स पार्किंग करायला दिलेली आहे जागा. आणि तर चला आता आपण सुद्धा जास्त वेळ न लावता जाऊया शनिदेवाच्या दर्शनासाठी आणि जाणून घेऊया तिकडची थोडीफार माहिती. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा. मित्रांनो, गेटच्या आतमध्ये प्रवेश केला आणि प्रवेश करताना आपल्याला एक मोठा बॅनर दिसला. मी तर आलो आहे वाघोलीला, तुम्ही कधी येताय भेटायला? तर आपला ह्याच्या पहिला तर आपण आपल्या चॅनलवरती स्वामी समर्थांचा ब्लॉग टाकलेला आहे. नवीन मंदिर स्थापन झालेलं आहे, तर तुम्ही तो जाऊन नक्कीच बघा आणि तुम्हीसुद्धा वेळेत वेळ काढून या स्वामींच्या दर्शनाला नक्कीच या. खूप सुंदर आणि खूप शांत असं मंदिर आहे. तर चला आता आपण जाऊ आतमध्ये. पालघर जिल्ह्यातील नालासोपारा वाघोली या गावामधील निसर्गाच्या सानिध्यात नटलेले प्रति शनी शिंगणापूर म्हणून ओळखले जाणारे हे शनी मंदिर. येथे आपल्याला बाळूमामा, विठू रखमाई यांचे सुद्धा दर्शन होते. शनिदेवाला अभिषेक करण्यासाठी आपल्याला इथे मोहरीचं तेल भेटतं, रुईच्या पानांचा हार इथे आपल्याला भेटतो. तर चला आपण घेऊया. आणि असं बोललं जातं की शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी आणि साडेसातीचे दुष्परिणाम कमी करण्यासाठी शनिदेवाला या तेलाचा अभिषेक केला जातो. तर मित्रांनो, आपण जेव्हा मुख्य प्रवेशद्वाराच्या इथे येतो तेव्हा आपल्याला हा स्वर्गीय धर्मा फुलारे यांचा पुतळा पाहण्यास मिळतो.
मित्रांनो, फायनली आपलं शनिदेवाचं दर्शन झालेलं आहे. खूप छान असं दर्शन झालं आणि शनिवार असल्यामुळे शनी भक्तांची आपल्याला इथे जास्त प्रमाणात गर्दी आज पाहायला मिळाली. खूप गर्दी आहे इथे आणि आज आत्ता वाजलेत दुपारी 12, 12:30 झाले, तरी पण शनी भक्तांची अजून गर्दी वाढतच चाललेली आहे. आणि माझ्या मागे पाहू शकतो आपण, तर इथेही आपल्याला पूर्ण एक रिंगण पाहायला भेटतं आणि त्या रिंगणाच्या बरोबर मधोमध आपल्याला शनिशिला आणि मारुतीरायाचे दर्शन होते. आणि आपल्याला असे समजले की ही जी शनिशिला आपण आहे ती जयपूरवरून आणण्यात आलेली आहे. कोकण व केरळच्या वास्तुकलेनुसार नव्या व जुन्या शैलीच्या संगमातून हे मंदिर बांधले गेले आहे. अवघ्या 90 दिवसात मंदिराचे काम पूर्ण झाल्यानंतर 28 मे 2010 रोजी येथे मूर्तीचे तसेच शिलेची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली. कौलारू मंदिरातील वज्रपीठावर शनिदेवाची पूर्वाभिमुख कालीमूर्ती आहे. हे येथील मुख्य आकर्षण आहे. दर शनिवारी येथे सूर्यास्तानंतर दीपोत्सव होतो. याच दिव्यांच्या प्रकाशात आरती केली जाते. हे दृश्य विलोभनीय असते. येथे शनी जयंती, शनी अमावस्या, हनुमान जयंती आदी उत्सव साजरे केले जातात. गाभाऱ्यातून पाया पडून बाहेर येताच आपल्याला येथे प्रसादाचा लाभ घेता येतो.
तर आपलं आता मंदिरमध्ये आता आपण गेलेलो, मंदिरामध्ये तुम्हाला काही मंदिर कशा प्रकारे बांधलेलं आहे ते तुम्हाला दाखवलं आहे. आणि मंदिराच्या बाहेर आल्यानंतर आपण मंदिराचा जो आजूबाजूचा परिसर आहे तो लहान मुलांसाठी खेळण्यासाठी प्लेग्राऊंड बांधलेला आहे. त्याच्यानंतर पुढेच आपण येताच सर्व फॅमिलीसाठी बसायला आपल्याला पाळणं बघायला भेटतात. आणि माझ्या मागे पाहू शकता, हे आपल्या कोकणाच्या पद्धतीने बांधलेलं एक सुंदर असं घर आहे. त्याचं नाव मणिभवन असं हे आहे. तर ते सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळालं. तर चला जाऊया आपण आता बाळूमामाचे आणि विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आपला शनी मंदिराच्याच बाजूला प्लेग्राऊंड आहे आणि प्लेग्राऊंडच्याच बाजूला आपल्याला इथे पाहायला मिळतं ते सद्गुरू बाळूमामा यांचं मंदिर. तर चला आतमध्ये आपण जाऊया. आतमध्ये आपल्याला सद्गुरू बाळूमामा आणि विठ्ठल रखुमाई याचे दर्शन घेऊया. तर मित्रांनो, शनिदेवाचा, बाळूमामाचा आणि आपल्या विठ्ठल रखुमाईचं आम्ही दर्शन घेतलेलं आहे आणि खूप दर्शन घेऊन मन प्रसन्न झालं. आणि तुम्हाला देखील जर शनी शिंगणापूरला शनिदेवाच्या दर्शनासाठी जाण्यास वेळ नसेल मिळत तर तुम्ही वाघोली या गावामध्ये इथे येऊ शकता शनी दर्शनासाठी. इथे येण्यासाठी तुम्हाला नालासोपारावरून वाघोली या गावामध्ये तुम्ही 15 ते 20 मिनटं या अंतरावरती हे मंदिर आहे. तर इथे येऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता आणि खूप मस्त आणि प्रसन्न असं इकडचं वातावरण आहे. आणि तुम्हाला इथे येण्यासाठी ऑटो आणि बसेस हे अवेलेबल इकडे भेटतात.
मित्रांनो, फायनली आपलं दर्शन झालेलं आहे. खूप मस्त दर्शन झालं. आणि हा तुम्हाला शनी मंदिराचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलला फॉलो नक्की करा, because येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ. आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ कुठला पाहायला आवडेल कमेंट करून नक्कीच सांगा, गडाचा किंवा मंदिराचा तुम्ही कमेंट करून सांगा, तो व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करीन. तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम. भेटू पुन्हा नव्या व्हिडिओसोबत.